त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विद्यते. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, ज्ञानासारखं ह्या जगात काहीच पवित्र नाही आणि ते ज्ञान माणसाला झाल्यानंतर कालेनात्मनी, काही काळानं, लवकर नाही होणार पण काही काळानं, कालेनात्मनी विद्यते, त्याला ताब ताबडतोब तर परमेश्वर प्राप्ती नाही होणार, पण काही वेळानं, काही दिवसानं त्याला निश्चितच परमेश्वर प्राप्ती होते. म्हणून मायबापो, ह्या जन्मात, मनुष्य जन्मात आल्यावर आपण ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत, तर ह्या लक्ष चौऱ्याऐंशी योनीपैकी जी मानव योनी आहे त्या मानव योनीला परमेश्वरानं तीन गोष्टी आगाऊच्या दिलेल्या आहेत. काय दिल्या? बुद्धी म्हणजे ज्ञान, ज्ञान घेण्याची क्षमता आहे तुमच्यात, बुद्धी आहे, वाचा आहे आणि स्वतंत्रता आहे. म्हणजे वाचेनं ते ज्ञान पाठ करायचं आणि स्वतंत्रतेनं आपण ज्या गुरुकडं जायचं आणि त्या गुरुकडून ज्ञान घ्यायचं. म्हणजे तिन्ही गोष्टी, बुद्धी दिलेली, वाचा दिली, स्वातंत्र्य दिली, ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला ज्ञान घेण्यासाठी उपयोगी आहेत. इतर येवण्यामध्ये बुद्धी नाही, वाचा नाही, स्वतंत्र नाही. आणि हे जे आहे ह्या देहा देहाला ज्ञान देह म्हणतात. आणि वाघाचं देह आहे हे क्रूर हिंसक देह आहे, क्रूर देह आहे, हिंसक देह आहे. पण मानवाचं देह जे आहे ते मानवाचं देह हे ज्ञान देह आहे. म्हणून ह्या ज्ञान देहामध्ये आल्यानंतर आपण ज्ञान घेतलं पाहिजे. पण त्या ज्ञान घ्यायला माणूस कसा पाहिजे? श्रद्धावान, परमेश्वरावर श्रद्धा पाहिजे. हा, परमेश्वरावर श्रद्धा पाहिजे, धर्मावर श्रद्धा पाहिजे, साधू संतावर श्रद्धा पाहिजे, सं श्रद्धा पाहिजे. श्रद्धावान लभते ज्ञानम सैतेंद्रिय तत्परम सैतेंद्रिय. आणि त्याच्या इंद्रिय ताब्यात पाहिजे त्या माणसाच्या. ज्याच्या इंद्रिय ताब्यात नाहीत त्याला ज्ञान होऊ शकत नाही. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा पराम शांती. आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर पराम शांती मिळते. मचिरे नादिची ताबडतोब शांती मिळते त्याला. तर जो माणूस अश्रद्ध आहे, अश्रद्ध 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 स अश्रद्ध हे अश्रद्ध ध्यानाच्या संशयात्मा विनश्यती. तर जो अश्रद्ध माणूस आहे तर त्या माणसाला, जो संशयी माणूस आहे त्या माणसाला कधीच ज्ञान होत नाही आणि त्याची विनशी विनश्यती होती. आणि त्याला ह्या तीन लोक आहेत, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. तर हा जो मृत्यू लोक आहे इथं बी सुख मिळत नाही त्याला. आणि नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं आहे. म्हणून मायबापो ज्ञान घेण्याचा प्रयत्न आपण जरूर केला पाहिजे, कारण ज्ञानासारखी पवित्र गोष्ट कोणचीच नाही. पण ज्ञान असं आहे की ज्ञान कोणी तुमच्याजवळ असलं तर ते चोरी जाऊ शकत नाही. ज्ञान तर ज्ञानामध्ये तुम्हाला कोणी वाटा मागत नाही, वान वाटून देण्याची गरज नाही कोणाला, भाव भावकीना. तर हे ज्ञान असं आहे. आणि संत कोण होऊन गेले, शंकराचार्य होऊन गेले. शंकराचार्य चिरपट पंजेरी लिहिली आणि त्याच्यामध्ये लिहिलं त्यानं की जर ज्ञान नाही, ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तीर्न भवती जन्मशतेन. तर ज्ञा शंभर जन्म जरी तुम्ही घेतले आणि तुम्हाला जर ज्ञान नाही तर तुमच्याला मुक्ती मिळत नाही, तुम्हाला ह्या संसार त्रासातून तुम्ही सुटू शकत नाही. म्हणून ज्ञान महत्त्वाचं आहे. परंतु ज्ञान झालं की माणसाला काय होतं आहे, ज्ञान बी आपल्याला सुखाच्या संगतीनं बांधून टाकते. तत्र सत्वरात तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम आणि सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं ते बांधून टाकते सत्वगुण. आणि सत्वगुण झाला की ज्ञान होते आपल्याला. पण ज्ञान झाल्यावर आपल्याला अभिमान येतो, तर अभिमान आपल्याला आला न पाहिजे. अभिमान आला की ज्ञान हे नासून जाते, नासून. त्यामुळं ते काय म्हणले, रांडवेणी जेवी शृंगापर शृंगारूपय केला. संत तुकाराम महाराज म्हणले, ज्ञा रांडवेणी जेवी शृंगारूपय केला तैसा ज्ञान झा तैसा ज्ञानी झाला प्रेमाविन. ज्ञान असलं की त्याच्याजवळ प्रेम पाहिजे, त्याला काम क्रोध लोभ त्याचे झडून गेले पाहिजे, काम क्रोध लोभ झडून गेले पाहिजे आणि तो शुद्ध झाला पाहिजे त्याच्यात. आणि त्यानं इंद्रिय ताब्यात पाहिजेत. आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज त्यांनी महानुभाव पंथाचे संस्थापक आहेत, ते म्हणले ज्ञानमोचक. ज्ञान जर नाही, ज्ञान हे मोचन करणारं आहे.
आणि ज्ञान जर नाही तर तो तिथं मोचन होत नाही. त्यामुळं ज्ञान अतिशय गरजेचं आहे. आणि ज्ञान श्रीकृष्ण महाराजांना चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान सांगितलं. ज्ञान म्हणजे का ज्ञान सांगितलं पण ते काय म्हणले, न नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमय देते तत्स्वयं संधी कालीनाथ देते श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर इंद्रिय ज्ञानम लब्धा पराम शांती मचिरेण अधिगच्छति आज्ञेच्या श्रद्धानस्य संशयात्मा विनस्थिती नायम लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मना. असे तीन चार श्लोक त्यांनी गीत ज्ञानावर वापरलेले आहेत चौथ्या अध्यायात. परंतु ज्ञान म्हणजे काय हे त्यांनी सांगितलं नाही. तर ज्ञान म्हणजे काय ते स तेराव्या अध्यायात सांगितलं. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योगो नाम आहे तो. आणि तिथं ज्ञान म्हणजे काय सांगितलं ते म्हणजे ज्ञानाची व्याख्या करताना ते म्हणते अमानितो मदमितो, जो म्हणजे कोणत्याही मानाची अपेक्षा नसणारा माणूस तो खरा ज्ञानी आहे. तिथं ज्ञान आहे असं समजावं. ती ज्ञानाची ज्ञानाचा ज्ञान आहे तिथं ज्ञान म्हणजे काय तर अमानितो मदमितो महिंसा आ हिंसा अहिंसेने वागणं, अहिंसा शांती राजवम आचार्योपाश्रम स्वच्छ स्थैर्यमात्मनिग्रह इंद्रियार्थेषु वैराग्य मनहंकार एवच जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. जो माणूस जन्म मृत्यू जरा व्याधी याचं दुःख पाहतो, त्याचा विचार करतो, तो तिथं ज्ञान आहे असं समजावं. जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन आसक्ती रणभिसंग पुत्रदार ग्रहादिसू. पुत्रदार ग्रह दारा म्हणजे स्त्री, ते याच्याविषयी आसक्ती पाहिजे, अनासक्ती पाहिजे. आसक्ती नको. तर जिथं आसक्ती आहे तिथं ज्ञान नाही आणि जिथं अनासक्ती आहे तिथं ज्ञान आहे. आसक्ती रणविसंग पुत्रदार असो नित्यमचे समचित्त तो मिष्ठानिष्ठ. आणि चांगलं मिळालं वाईट झालं तरी बी समचित्त पाहिजे. मिष्ठा स निस समचित्तत्व मिष्ठानिष्ठ पपत्तेसु. आणि मै चार्यन्य योगेन भक्ती व्यभिचारिणी. आणि माझी श्रीकृष्ण महाराज म्हणले माझी भक्ती अविचारी भक्ती जो करीत असेल तो खरा ज्ञानी, तिथं ज्ञान आहे. आणि काय म्हणते ते श्रद्धावान लभते ज्ञानम तत्प ते म्हणले अमानितो मध्यमितो महिषाचे राजो आचार्योपासम स्वयं स्थैर्य मात्र इंद्रियार्थी वैराग्य मनंकार्यच जन्ममृत्यू जरा व्याधी दुःख दोष आसक्ती रणभिसंग पुत्रदार ग्रहादिसू. घराबद्दल पुत्रदाराबद्दल पत्नीबद्दल अनासक्त पाहिजे माणूस. आसक्ती रणभिसंग पुत्रदार ग्रहादिसू नित्यमचे समचित्तत्व आणि समचित्त राहिलं पाहिजे. चांगलं झालं तरी बी समचित्त, वाईट झालं तरी समचित्त, नित्यत्व समचित्त असतो. इष्ट अनिष्ट प्रपत्तीसू. आणि माझी भक्ती अविचारी भक्ती केली पाहिजे. मय मय चानेन योगेने भक्ती विचारीनं विक्त देश सहित मरती संधी आणि एकांत स्थान स्वीकारतो जो तिथं ज्ञान आहे असं. विक्त देश सहित मरती संधी अध्यात्मज्ञान नित्यत्व तत्वज्ञानादर्शन एतज्ञानमिती प्रोक्त मज्ञानम तत्वन्यथा. याला ज्ञान म्हणावं आणि जे याच्या व्यतिरिक्त जे काय आहे त्याला अज्ञान म्हणावं. म्हणून माय माय बाबा, जर तुम्हाला ह्या परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर ज्ञान घ्यावं लागेल. ज्ञान घ्या, ज्ञान. कारण शंकराचार्य म्हणतात की ज्ञानविहीन जन्मशतेन मुक्तीर्न भवती जन्मशे, ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तीर्न भवती जन्मशतेन. जन्म श जन्म जरी तुम्ही घेतले तर तुम्हाला मुक्ती मिळू शकत नाही ज्ञान नाही तर. म्हणून ज्ञान अत्यंत महत्त्वाचं आहे. मायबाप ज्ञान घ्या आणि ज्ञान घेतल्यानंतर लवकर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होणार नाही हे नक्की, परंतु कालीन आत्मन येऊन देते. आणि ज्ञानासारखं काहीही पवित्र नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिळते तत्स्वयं योग संसिधी कालीन आत्मन येऊन देते. हां, तर त्यामुळं श्रद्धावान व्हा, संशय सोडून द्या परमेश्वराबद्दलचा आणि ज्ञान घ्या आणि आपलं कल्याण करून घ्या अशी मी विनंती करतो. आणि Deval official ग्रुप आहे, त्या ग्रुपला तो ग्रुप म्हणजे गीतेचा प्रसार आणि प्रचार करणारा एकमेव चॅनल आहे. त्या एकमेव चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.